मित्रांनो, मनोज जरांगे यांनी एकोणतीस ऑगस्टला आपण मोठा महत्वाचा असा निर्णय घेणार असं जाहीर केलेलं आहे. त्यांच्याकडे दोन पर्याय आहेत असं आतापर्यंत त्यांच्या बोलण्यातून दिसतं. एक, दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी अपक्ष उमेदवार उभं करणं, कारण त्यांच्याला पक्षाला काही मान्यता नाही किंवा त्यांचा पक्षही नाही आहे असा काही, आणि संघटना आहे पण ते आता रजिस्ट्रेशन वगैरे हे सगळ्या प्रोसेसला वेळ नाही आता, तर त्यामुळे ते दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी अपक्ष उभे करतील, त्यांना एक चिन्ह मिळावं असा प्रयत्न करतील, पण ते मिळणार नाही. पण ते पण असंच हे करतील किंवा ही ही चिन्ह आम्हाला आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी आणि मनोज जरांगेचा उमेदवार, एवढंच एक क्वालिफिकेशन त्याचं आहे, तो कोण आहे काय बघायचंच नाही, मनोज जरांगेंचा उमेदवार. मग त्यांची नावं आम्ही जाहीर करू, त्यांचं नावाचा प्रचार करू, ते नाव आम्ही तुम्हाला सांगू, त्यांचं चिन्ह सांगू ठिकठिकाणी. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी कदाचित शंभर चिन्ह दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी वाटली जातील. खूप चिन्ह आहेत त्या निवडणूक आयोगाकडे. तर पण दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणं उभं करण्याचा निर्णय ते घेतील का फक्त महायुतीच्या उमेदवारांना पाडण्याचा घेतील? एक लक्षात ठेवा की महायुतीच्या उमेदवारांना पाडणं याचा अर्थ मनोज जरांगेंचा मराठा उमेदवार निवडून येणं असा होत नाही, नाही, नाही. लक्षात येते तुमच्या? मनोज जरांगेंच्या पण लक्षात यायला पाहिजे की तुम्ही महायुतीचा उमेदवार पाडण्यात यशस्वी होऊ शकता, पण याच्यामुळे तुमचा उमेदवार निवडून येऊ शकत नाही. मग महायु महायुतीऐवजी महाआघाडीचा उमेदवार येऊ शकतात. तुमची इच्छा आहे का महाआघाडीचा उमेदवाराला निवडून आणायची? तुमचं उद्दिष्ट फक्त एवढंच मर्यादित आहे का की आम्ही महायुतीचे, म्हणजे भारतीय जनता पक्षावर सगळ्यात जास्त राग आहे त्यांचा, पण महायुतीवर त्यांनी फटका मारायचा ठरवलं की आपोआप शिंदे आणि हेही भरडले जातात अजितदादा त्याच्यामध्ये. तर मग तुमचा हेतू जर असा असेल की शिंदे फडणवीस आणि अजितदादा ही जी एक त्रयी आहे, त्यांचा जो महायुती आहे त्यांचे सगळे उमेदवार पाडायचे, असा जर असेल तर मग तुम्ही मत कटवा म्हणून काम करू शकता, मतं खाण्याचं काम करू शकता आणि तुलनेने सोपं आहे ते. एखाद्याला पाडणं सोपं आहे, आपला उमेदवार निवडून आणणं अवघड आहे. म्हणजे शरद पवारांचाही लौकिक प्रदीर्घ काळ असा होता की ते एखाद्याला निवडून आणू शकत नाहीत, पण एखाद्याला ठरवून पाडवू शकतात. ऍक्च्युली मनोज जरांगे आता शरद पवारांच्या त्या भूमिकेत असं म्हटलं तर थोडं हसायला आली तुम्हाला, ते म्हणतील काय कुठली तुलना करताय, पण हे खरं आहे. शरद पवारांचं राजकारण मी प्रदीर्घ काळ बघत आलेलो आहे, तर त्याच्यामध्ये त्यांच्याविषयी हा लौकिक आहेच सगळीकडे की ते निवडून आणू शकत नाहीत पण पाडू शकतात. आज मनोज जरांगे पाडू शकतो हे या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यात दिसलंय.
मराठवाड्यात दिसलंय. आता त्याच्यात पुढे लोक काही असं म्हणतात की फक्त मराठवाड्यातच दिसलं, इतर ठिकाणी जे पराभव झाले ते अन्य कारणांमुळे झाले. त्या अन्य कारणांची चर्चा आता हा ही वेळ नाही त्याची करायची, कारण आपण केली आहे वेळोवेळी. पण मराठवाड्यात त्यांच्यामुळे पडले हे मान्य करतात. तर मग मराठवाड्यात का झालं असं? तर मराठवाड्यामध्ये मनोज जरांगेंची ताकद आहे, त्यांची पर्याप्त संख्या आहे मतदारांमध्ये की जे कौल बदलू शकतात. आणि त्यावेळेला त्यांचं काम तसं सोपं होतं. त्यांना फक्त एवढंच सांगायचं होतं की महायुतीचा उमेदवार हा आहे, भाजपचा आहे, शिंदेचा आहे, दादांचा आहे, पाडा त्याला. मग त्यांना पाडा असं म्हणताना त्यावेळेला त्यांना हा पर्याय नव्हता की त्यांना पाडण्यासाठी कुणाला मतं द्या, मला द्या. तर मी नव्हतोच तिथे, म्हणजे जरांगे नव्हतेच, जरांगेचा एकही उमेदवार नव्हता, कारण त्यांनी असं एखाद्या उमेदवारालाही पाठिंबा दिला नव्हता. त्यांनी काय केलं होतं की मराठ्यांनी महायुतीला मतं द्यायची नाही, मग कुणाला द्यायची त्यांना द्या. पण लोक शहाणे असतात ना, लोक काय करतात की ज्यावेळेला असा डिलेमा असतो की मला महायुतीला द्यायचं नाही, कुणाला तरी दुसऱ्याला द्यायचं आहे, मग ते विचार काय करतात की महायुतीच्या उमेदवाराला पाडू शकेल, पाडू शकेल, पाडू शकेल, निश्चितपणे पाडू शकेल असा उमेदवार कोणाचा आहे, कोण आहे, कुठला आहे, काय नाव आहे त्याचं, काय चिन्ह आहे. जसं मुसलमानांनी यावेळेला केलं की मुसलमान एम आय एमचे पण उभे होते, समाजवादी पक्षाचे उभे होते, काँग्रेसचेही ह्याचे अन्य पक्षांचे वंचितचे मुसलमान पण होते. पण त्यांनी विचार असा केला की आम्हाला केवळ मुसलमान आहे म्हणून मत द्यायचंच नाही, आम्ही हिंदूला मत देऊ, पण त्या हिंदूकडून मोदींचा पराभव झाला पाहिजे. म्हणून त्यांनी मोदींच्या विरोधात निवडून येण्याची क्षमता असलेल्या काँग्रेसच्या, उद्धवच्या, पवार साहेबांच्या उमेदवारांना मतं जाणीवपूर्वक विचारपूर्वक दिली आणि पाडले. महायुतीचे उमेदवार पाडले मुसलमानांनी, ते या पद्धतीने पाडले. नाही तर तुम्हाला असं वाटेल की अरे मुसलमानांची मतं आहेत ती सगळी एम आय एमला गेली असतील, समाजवादीला पार्टी गेली असतील, वंचितला काही गेली असतील. नाही झालं असं. मुसलमान अतिशय शहाणे आहेत, अगदी बुद्धिमान आहेत आणि राजकीयदृष्ट्या परिपक्व आहेत. त्यांना माहिती आपला शत्रू कोण, शत्रू मोदी, शत्रू कोण महायुती, भाजप. मग आपल्याला शत्रूचा शत्रू कोण आहे की जो त्याला पाडू शकतो, त्याला आम्ही मतं देऊ. त्याप्रमाणे त्यांनी बरोबर मतं महाआघाडीला, इंडिया आघाडीला इनडायरेक्टली दिली, म्हणून तर पडले. मुसलमानांची मतं विभाजित करण्याची एम आय एमची ताकद संपली आहे आता मित्रांनो. आता तुम्हाला ओवेसीचे जरी दोनशे अठ्ठ्याऐंशी त्यांनी उभे केले तरी कुठेही तुम्हाला एक औरंगाबाद, भिवंडी असे मानखुर्द, इचलकरंजीच्या तिकडे कुठेतरी एक त्यांचा पट्टा आहे म्हणतात, असे जिथे मुस्लिम वस्ती आहे अशी इतकी आहे की तिथे त्यांचाच उमेदवार निवडून येईल, तिथली एक चार चार मॅक्झिमम मी देतो त्याला ओवेसीला. गेल्या वेळी दोन होते, यावेळेला मी चार देतोय त्याला, आणि समाजवादी पार्टीला एक देतोय. पाचच जागा मुसलमानांच्या मुसलमानांकडे जातील, बाकी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे त्र्याऐंशी जागांवर ते मुसलमान एक मताने मतदान कोणाला करणार? काँग्रेसला करणार, शरद पवारांना करणार, उद्धव ठाकरेंना करणार. त्यामुळे मुसलमानांची मतं फुटतील म्हणून वंचितचा उपयोग होईल ही मीच आता भाजपने पण डोक्यातून काढून टाकली. आता पूर्वीसारखे ते आंबेडकरांना रसद पुरवणार नाहीत यावेळेला, एम आय एमला पण नाही पुरवणार. एम आय एमचं पण उत्तर प्रदेशमध्ये कुठे काही फायदा झालेला त्यांना दिसला नाही, कारण लोक मुसलमान शहाणे झाले हो, ते देतच नाहीत एम आय एमला मतं. जिथे एम आय एमचा उमेदवारच इतका स्ट्रॉंग आहे की तो पाडू शकतो युतीच्या किंवा मोदींच्या उमेदवाराला, तिथे दिली त्यांनी, तेवढे निवडून आले, त्याच्या पलीकडे नाही ना आले. ओवेसी स्वतः आले कारण ते प्रतीक आहेत मुसलमानांच्या प्रतिकाराचं, पण असं काही मोठं यश मिळालं नाही त्यांना. त्यामुळे त्यांची काँग्रेसची मतं खाण्याची शक्ती खरं तर गेलेली आहे. मग तोच विषय आता ओवेसी, प्रकाश आंबेडकर यांच्या कॅटेगरीत आता मनोज जरांगे आहेत, की मनोज जरांगे यांना महायुतीला पाडायचं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी उमेदवाराचं नाव घ्यायची गरज नाही, की कुणाला मतं द्या हे सांगायची गरज नाही, अनलेस त्यांचेच दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार ते म्हणतात त्याप्रमाणे त्यांनी उभे केले असतील तर. हां, त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे केले तर म्हणतील की माझे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहे, ही यादी आहे, त्यांच्या जाहिराती वगैरे येऊ शकतात मोठ्या प्रमाणावर, म्हणजे अगदी मोठा कॅम्पेन करू शकता. अहो, त्यांच्या एका मिरवणुकीचा खर्च म्हणतात पन्नास लाख ते एक करोड असतो. हे जी आता यात्रा वगैरे चालू आहेत ना, पन्नास लाख ते एक करोड खर्च होतो. लोक कर लोक करतात, ते कुठे करतात, त्याला खिसाच नाही आहे मनोज जरांगेला. वेगळ्या अर्थाने म्हणतो की खिसेवाला माणूस नाही आहे, तो गरीब आहे. हे सगळं आहे ते लोकांचा उत्साह आहे, पण एवढा उत्साह आहे की पन्नास लाख पंच्याहत्तर लोक आपसात वर्गणी गोळा करतात आणि खर्च करतात, खर्च करतात ना. अहो ते एक एक हार असतो तो पाच पाच लाखाचा असतो, ते जेसीपी आणतात, ते हे काय सगळं सगळं एक किमान पन्नास लाख ते एक करोड खर्च असतो एका यात्रेचा, एका गावातला. तर त्यांना असे देणारे महाराष्ट्रातून निघतील ना, की ज्याच्या बळावर ते टी व्हीवर जाहिराती करतील की मनोज जरांगे यांच्या उमेदवारांनाच मतं द्या, असं नाही जाहिरात करतायत की यांना देऊ नका म्हणून, पण ते टोलेटाले मारणारे जाहिराती करू शकतात, टी व्हीवर येऊ शकतात, लाईव्ह. आता तर लाईव्ह तर आपल्याला करायचं असेल तर साधारणतः एक तासाच्या याच्याकरता आता इलेक्शन काळामध्ये पन्नास लाख घेतात चॅनलवाले, पन्नास पंचवीस म्हणजे ए कॅटेगरीतले पन्नास लाख घेतात लाईव्ह काही, <laughs> आणि नंबर बी रँक ती सी रँकमध्ये पंचवीस पंधरा असे घेतात एक तासाच्या लाईव्हला. तुम्ही पण करू शकता, तुमची सभा घेतली ना तुम्ही कुठल्या असंच उभे राहा अपक्ष म्हणून आणि एक तासाचा लाईव्ह घ्या, घ्या भरा पन्नास लाख रुपये. एकदम नॅशनलला जायचं असेल तर एक कोटी ते पाच कोटी रुपये द्यावे लागतात. तुम्ही नॅशनलला पण लाईव्ह होऊ शकता एक कोटी पाच कोटी दिले तर. नाईन्टी पर्सेंट चॅनल हाच धंदा करतात ना या काळामध्ये. त्यामुळे मनोज जरांगेंचं सुद्धा आत्ता जे आहे ना चालू, ते टी आर पीवर चाललंय. त्यांच्या सभांना टी आर पी मिळतो, राजसभाला, राज ठाकरेंच्या सभाला टी आर पी मिळतो, म्हणून चॅनलवाले दाखवतात.
त्याचे पैसे राज ठाकरे देणार नाहीत कोणालाही. हां, म्हणजे आताही त्यांना बजेट करावं लागेल मीडियासाठी, ते करतील, त्याच्यामध्ये काही वाद नाही. राज ठाकरे अशी पत्रकारांना पण खूप मदत करतात, जाऊ दे तो <laughs> विषय नाही आहे. पण मनोज जरांगे यांच्या अवतीभोवती असलेली खूप माणसं आहेत जी सधन आहेत, ती खर्च करतील, मीडियासाठी सुद्धा करतील, आता करतातच आहेत काही प्रमाणामध्ये. तर मुद्दा हा आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी उभं करण्याची घोषणा करतील का फक्त महायुतीला पाडण्याची घोषणा करतील एकोणतीस ऑगस्टला? तुमचा काय अंदाज आहे? तुम्हाला काय वाटतं? मला असं वाटतं की तुम्ही असं म्हणत असाल की त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी उभे करू नये, त्याऐवजी त्यांनी फक्त एवढंच भूमिका घ्यावी की मी माझे उमेदवार उभे करत नाही आहे, अजिबात करत नाही, एकही करत नाही आहे, पण महायुतीचे उमेदवार म्हणजे शिंद्यांचे, अजितदादांचे आणि फडणवीसांचे म्हणजे भाजपचे उमेदवार जिथे जिथे उभे असतील तिथे तिथे तुम्ही त्यांना पाडू शकण्याची क्षमता असलेला उमेदवार लक्षात घ्या. मग तो महाआघाडीचा असो, वंचितचा असो, कुठलाही असो, नाही तर अपक्ष असो. तर सांगलीला नाही का विशाल पाटील आला निवडून, तो कुठल्या पक्षाचा होता? नाही ना, आला ना पण निवडून. तसं करा तुम्ही आणि यांची दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी पाडायचा प्रयत्न करा. असं त्यांनी जरी म्हटलं तरी त्यांचा प्रभाव क्षेत्र जे आहे ते एक पन्नास पंचावन्न मतदारसंघात आहे असं मी जी काय चाचपणी चौकशी केली लोकांची, कन्स हल्ली मी कन्सल्ट करतो लोकांना आणि माहितगारांना वगैरे, त्याचा सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे प्राध्यापक दयानंद नेने हे भारतीय जनता पक्षामध्ये फार त्यांच्या ब्रेनस्टॉर्मिंग सेशन्स वगैरेमध्ये असतात ते आणि खूप जाणकार आहेत आणि तरी देखील निपक्षपातीपणे तुम्ही बघितलं असेल ते करतात. ते खूप ठिकाणी होते, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियावर होते, सेन्सॉर बोर्डवर, केंद्रीय सेन्सॉर बोर्ड फिल्मच्या त्याच्यावर होते. आतापर्यंत मला वाटतं भाजपचं सत्ता आल्यापासून ते आठ दहा मोठ्या कमिट्यांवर होते आणि बुद्धिमान माणूस आहेत, विद्वान माणूस आहे, माहितगार माणूस आहे आणि अभ्यास करतात. मी रात्री त्यांना विषय पाठवतो तर सकाळी त्याच्यावर सगळी अशी नोट्सची गड्डी घेऊन येतात ते की याच्या संदर्भात एवढे, मग ते सगळे यूट्यूब बघतील, गुगल बघतील, सगळं करतील, पण तयारीनिशी येतात. अशी आता ना दहा माणसं माझ्याकडे तयार मी केली आहेत. गेल्या तीन चार महिन्यापासून मी हा प्रयत्न करत होतो की आपल्याकडे एक थिंक टँक असायला पाहिजे. त्यातली आता हळूहळू इंट्रोड्यूस पण होणार तुमच्याकडे. नेने झालेत, आणखीनही येणार आहेत माझ्याबरोबर. निवडणूक जशी जवळ येईल तशी तुम्हाला मदत व्हावी याच्यामध्ये. आणि कसं आहे ना, मी आकडेवारीत कमी पडतो. प्रभाकर सूर्यवंशी सगळ्या आकडेवाऱ्या, इतिहास, हे ते याची नोंदी खूप छान सांगतो. त्याच्याकडे तो डाटा असतो आणि तो मांडतो देखील. माझ्याकडे असा डाटा नसतो. माझ्याकडे माझ्या इंट्युशन आणि मूड आणि माझ्या विचारशैली प्रणालीप्रमाणे मी भाष्य करतो. मी भाष्यकार आहे. हे सगळे जे आहेत हे खरे आकडेवारीनी विश्लेषक आहेत, सेफ्रॉलॉजिस्ट आहेत एक प्रकारचे. तर हे असे एक दहा मोठी माणसं माझ्याबरोबर असोसिएट झाली आहेत गेल्या महिना दोन महिन्यामध्ये आणि ती तुमच्यापुढे हळूहळू मी सादर करीन. त्यातले पहिले आहेत ते दयानंद नेने. तर मित्रांनो, त्यांचंही म्हणणं असं आहे की म्हणजे नेन्यांचंही आहे आणि इतरांचंही, आता नावं घेतली आहे की एक आणखीन नाव मी तुम्हाला सांगून ठेवतो की ज्यांच्याशी मी प्रॅक्टिकली अल्टरनेट डेला हल्ली चर्चा करतो, काय घडतंय त्याच्यावर, त्या दिवशी घडलेल्या आदल्या दिवशी घडलेल्या घटनांची त्यांना माहिती असतेच, पण मी पण त्यांना सांगतो की अशा अशा घटना आहेत, ऑफ the record काय आहेत ते पण सांगतो आणि ते मला खूप मोठा सल्ला देतात. कारण म्हणजे त्यांना जवळजवळ प्रत्येक चॅनलवर बोलवलं जात आहे आता, इंग्लिश, मराठी, हिंदी, की तुम्ही या, आम्हाला मार्गदर्शन करा, आमच्या सहभाग करा आमच्या ह्याच्यामध्ये चर्चांमध्ये. पण त्यांना ते अशा पॉकेट चर्चांमध्ये त्यांना इंटरेस्ट नसतो. ते म्हणतात माझी एकट्याची मुलाखत घेणार असाल तर मी देतो, पण दहा बसले त्यात मी अकरावा. आणि तो मोठा माणूस आहे. ते झी न्यूजचे प्रमुख होते, ते I B N लोकमतचे प्रमुख होते, ते खूप मोठे विद्वान आहेत आणि त्यांचं नाव आहे डॉक्टर उदय निरगुडकर. तर माझे जे सध्या सल्लागार आहेत त्यातल्या एकेकाची नावं हळूहळू मी रिव्हील करतो. तर दयानंद नेने जसं माझ्याबरोबर आहेत आणि खूप अभ्यासू आहेत, तर माझ्याकडे तर आता सगळ्यात मोठे महाराष्ट्रातले आता जे नामवंत आहेत, विचारवंत आहेत आणि विद्वान आहेत, अभ्यासू आहेत आणि अशक्य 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 असा त्या व्यक्तीचा अभ्यास आहे, ज्ञान आहे आणि स्मरणशक्ती अफाट. तर ते उदय निरगुडकर देखील आता माझे सल्लागार मित्र आहेत. मित्र आहेत ते, मित्र आहेत, गेले पंचवीस वर्ष मित्र आहेत माझे. आम्ही जवळजवळ दर आठ पंधरा दिवसांनी मामलेदार मिसळ खातो इथे आमच्या घरात बसून आणि चार तास चर्चा करतो. दोघांनाही आवड आहे आणि मामलेदार मिसळ हे आमचं त्या अजेंडा असतो त्याच्यात. तर असे आणखीन काही मित्र आहेत, मी इंट्रोड्यूस करीन तुम्हाला. तुम्हालाही आनंद होईल की अनिलजी एक टीम बनवत आहेत त्यांना सल्ला देणारी, ज्याच्यामुळे त्यांचा कंटेंट रिच होईल. तर त्या लोकांशी बोललोय ना मी, तर ते म्हणतात नाही, मनोज जरांगेंची भारतीय जनता पक्ष आणि यांचे उमेदवार पाडायची क्षमता आहे ही पन्नासवर नाही. अरे पण राव, पन्नास कमी आहे का? पन्नास कमी आहे, खूप आहे ना. पन्नास जर उमेदवार पाडले मनोज जरांगेंनी महायुतीचे, तर महाआघाडीला केकवॉक मिळेल हो, नाही का? मग मनोज जरांगेंनी काय करायला पाहिजे? आता तुम्ही म्हणाल की अनिलजी तुम्ही तर नेहमी महायुतीचं बाजू घेता, महायुतीच्या हिताचं बोलता आणि तुम्हाला मोदी आवडतात, तुम्हाला फडणवीस आवडतात असं तुम्ही सांगता, तर मग तुम्ही जरांगेंना असा सल्ला कसा देणार की जो आमच्याच तुमच्याच महायुती, फडणवीस आणि मोदींना त्रासदायक ठरेल? नाही, इथे मी एक विषय कसं आहे, मी जे सांगतो ते तुम्हालाही पटलं पाहिजे, त्यांनाही पटलं पाहिजे आणि लोकांनाही वाटलं पाहिजे की यांनी सल्ला देताना खरोखरच एक अलिप्त आणि तटस्थ, पण जरांगेंना काय पाहिजे त्या हिताचा दिला.
मग फडणवीस आणि यांचा मोदींचा विचार बाजूला ठेवला. पण जरांगेंच्या हिताचं काय असं जर तुम्ही विचारलं, प्रामाणिकपणे जर आपण उत्तर द्यायचं, प्रांजळपणे, पारदर्शकपणे, तर ते असं आहे की मनोज जरांगेंनी एकही उमेदवार उभा करू नये. माझा सल्ला आहे त्यांना. त्यांचे जे मित्र आता मला भेटतात त्यांनाही मी सांगेन की तुम्ही त्यांना हा सल्ला द्या की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी उभे करू नका. पण एकदा जर तुम्ही पंचवीस जागी केले, पन्नास जागी केले, पंच्याहत्तर केले, शंभर केले तर मग ते गैर होईल. मग दोनशे अठ्ठ्याऐंशी करा, मग दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी करा. पण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी करणार नसाल आणि उगाचच पन्नास पंच्याहत्तर जागी करणार असाल किंवा जिथे महायुतीचे उमेदवार आहेत पण ते दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी असणारच आहेत. बरं, त्याच्यामध्ये पोट विभाग करणार का तुम्ही जरांगे? तुम्हाला माझा प्रश्न आहे. मला कोणीतरी असं सांगितलं की फक्त भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांविरुद्ध जे काय शंभर सव्वाशे मिळतील त्यांना जागा, तिथेच फक्त मनोज जरांगे उभा करणार आहेत. पण मग महायुतीचा भाग असलेल्या एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्याविरुद्ध तुमचे उमेदवार राहणार की नाही त्यांच्या उमेदवारांविरुद्ध? मग ते फारच बायफर्केशन चमत्कारिक होईल की फक्त तुम्ही भाजपचीच पाडणार, एकनाथ शिंदे आणि यांना तुम्ही सोडणार. आणि असं केलं तर त्याच्यामध्ये वावगं नाही आहे किंवा ते अनपेक्षित पण नाही आहे, कारण शिंदे साहेब आणि तुमचे संबंध मला माहिती आहेत. तर त्यामुळे you are actually creation of in Eknath Shinde असं माझं मत आहे. शरद पवारांना उगाचच दोष देतात लोक की शरद पवारांचं पिल्लू आहे, हे आहे, ते. तुम्हाला माहिती की ते खरं नाही. एकनाथ शिंदे यांनी तुम्हाला महत्त्व दिलं, प्रभुत्व दिलं, सामर्थ्य दिलं, शक्ती दिली, बळ दिलं आणि मराठा समाजामध्ये जे तुमचं स्थान निर्माण केलं, मान निर्माण केला, त्याचे कोण आहेत निर्माते? ते एकनाथ शिंदे आहेत. तर त्यामुळे तुम्ही त्यांना स्पेअर करणार का मग आणि अजितदादांना स्पेअर करणार का? मला असं वाटतं एकतर मनोज जरांगेंनी सरळ दोनशे अठ्ठ्याऐंशी लढव्यात, नाही तर एकही न लढवता महायुतीच्या विरोधामध्ये प्रचार करावा. राज ठाकरेंनी नव्हता काही केला, एकोणीस साली मोदींच्या विरुद्ध प्रचार केला होता, त्यांचा एकही उमेदवार उभा नव्हता ना, नाही का? आणि आत्ताही केला की या लोकसभेला मोदींच्या बाजूने केला आणि महाआघाडीच्या विरुद्ध, इंडियाच्या विरुद्ध केला, तेव्हाही त्यांचा एकही उमेदवार नव्हता. एकही उमेदवार न कर उभा करता तुम्ही कोणाच्या बाजूने किंवा विरुद्ध प्रचार करू शकता आणि त्यांचे उमेदवार पाडू शकता किंवा पाडायचा प्रयत्न करू शकता, पडले नाहीत तर त्याचा पुरावा आहे. म्हणजे राज ठाकरे ज्या वेळेला मोदींच्या विरुद्ध होते त्यावेळेला मोदी प्रचंड बहुमताने निवडून आले आणि ज्यावेळेला मोदींच्या बाजूने होते त्यावेळेला मोदींचा पराभव झाला, दोनशे चाळीस पर्यंत खाली गेले. म्हणजे त्या ह्याचा उपयोग झाला का नाही हा वादाचा मुद्दा आहे. पण ही गोष्ट काय की एकही उभा नसताना त्यांचा उमेदवार त्यांनी प्रचार केला. त्यामुळे मनोज जरांगे तुम्हालाही करायला हरकत नाही, एकही उमेदवार उभा करू नका आणि फक्त महायुतीचा करा विरोध आणि महायुतीचे उमेदवार पाडा अशी भूमिका घ्या. पण परत प्रश्न असा निर्माण होणार आहे मनोज जरांगे की महायुतीला तुम्ही दोष देऊन त्यांचे उमेदवार पाडा म्हणता, त्यावेळेला लोक तुम्हाला असं विचारणार की महाआघाडीच्या काळात तरी कुठे मराठ्यांना आरक्षण मिळालं?
फडणवीसांनी दिलेलं हायकोर्टातलं आरक्षण पण सुप्रीम कोर्टात गमावलं तेव्हा कोणाची सत्ता होती? महाआघाडीची होती. मग तुम्ही महायुतीलाच धारेवर का धरता? महायुतीलाच दोष का देता? महायुतीच्याच मागे का लागता? तुम्ही महाआघाडीच्याही मागे लागा. महाआघाडीने पण तेच पाप केलंय. शरद पवार एवढ्या पाच वेळा मुख्यमंत्री झाले तरी त्यांनी कधी मराठा आरक्षण दिलं नाही. मराठा आरक्षणाला त्याचा विरोध आहे अशीच लोकांची माहिती आणि भावना आहे. मग मग तुम्ही महाआघाडीला पाठिंबा कसा देणार? कारण महायुतीला विरोध अशी अर्धी भूमिकेचा उलटा अर्थ हाच आहे की महाआघाडीला पाठिंबा. मग ज्या महाआघाडीने हे पाप केलं, गमावलं कोर्टात किंवा इतक्या वर्षात दिलं नाही, त्यांना पाठिंबा देण्यात तरी काय नैतिकता आहे? हा प्रश्न तुम्हाला विचारला जाणार. मग तुम्हाला यांनाही पाठिंबा नाही, यांनाही पाठिंबा नाही असं म्हटलं तर मग कोणाला पाठिंबा? मग तिथे असा मुद्दा येईल की मग तुम्ही तुमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करा. म्हणून जर तुम्हाला पण हा प्रश्न सोडवणं तसा गुंतागुंतीचा आहे. तुम्ही फक्त महायुतीच्या विरुद्ध जर भूमिका घेतलीत आणि यांचे पाडा म्हटलं तर लोक म्हणतील महाआघाडीने काय असं पुण्य केलंय मराठ्यांच्या बाबतीत की त्यांचे नका पाडू म्हणताय तुम्ही, आणि त्यांचेही पाडा यांचेही पाडा म्हटलं तर कोणाचे आणा? तुम्ही जर नाही उभे केले मग तुमचे उभे करा दोनशे अठ्ठ्याऐंशी. एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे काय करतील याच्यावर अजून थोडा मला वेळ देता का? एक अजून वेळ आहे ना एकोणतीस ऑगस्टला, थोडा वेळ द्या मला. मी असं काहीतरी सांगेन की जे खरं ठरेल. आता माझ्याकडे हे दोन्ही व्हर्जन्स आहेत ते मी तुमच्यापुढे मांडले. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.